नमस्कार. एक घोषणा सध्या फार विनोदी अंगाने घेतली जाते संपूर्ण भारत देशामध्ये. मी ती प्रसिद्ध झाली असं म्हणणार नाही, आणि ती म्हणजे वोट चोर गद्दी छोड. तर राहुल गांधींना तुम्ही आज काय केलं? वोट चोर गद्दी छोड. तुम्ही आज कुठे गेला होतात? वोट चोर गद्दी छोड. तुम्हाला हे बरं वाटतं का? वोट चोर गद्दी छोड. एवढं एकच वाक्य ते कायम बोलत राहतात. त्यांना असं वाटतं की हे वाक्य कायम बोलत राहिल्याने लोकांच्या मनामध्ये रुजेल. ती गोबेल्स तंत्र आहे ना, एखादं असत्य वारंवार सांगा ते असत्य वाटू लागतं, हेच तंत्र राहुल गांधी अवलंबण्याचा प्रयत्न करतायत. माझ्या मनामध्ये प्रश्न आला की हे चोर आणि छोड या गोष्टी राहुल गांधींच्या डोक्यामध्ये कुठून आल्या असाव्यात? कोणीतरी घातल्याशिवाय हे शक्य नाही ना. लोक डीप स्टेटचा भाग आहे, बाहेरून आलं वगैरे वगैरे असं म्हणतात. आहे ते खरं, नाही असं नाही. त्यात बाहेरूनची फंडिंग आहे, त्यामुळं इथल्या व्यवस्थेविरुद्ध असंतोष निर्माण करणे हा विषय आहे. पण ते डीप स्टेटवाले ना भयंकर हुशार आहेत, भयंकर हुशार आहेत. तुमच्यातल्याच गुणांना ते घेतात आणि त्याला दुसऱ्यावर लादायचा प्रयत्न करतात. म्हणजे राहुल गांधी, सोनिया गांधी, राजीव गांधी, इंदिरा गांधी, जवाहरलाल नेहरू या सगळ्यांच्या मध्ये जी गुणं होती त्या गुणांना त्यांनी ओळखलं आणि तेच गुण बाजूला काढले आणि त्याचा आरोप मोदींवर लावण्याचा प्रयत्न होतोय. थोडं कठीण वाटतंय ना ऐकताना, नेमकं काय म्हणायचंय मला, पुन्हा ते लावाल आखिर कहना क्या चाहते हो, तसं नाही आहे. यांच्या मुळात जे रुजलेलं आहे, चोरी करणे हा मुळात ज्यांचा स्वभाव आहे, दुसऱ्याचं उचलून घेणे हा नुसता नाही, घराणेशाहीचा स्वभाव आहे आणि त्या स्वभावाला अनुसरून हे गांधी नेहरू वागत आलेले आहेत. त्याचाच भाग उचलत हा आरोप दुसऱ्यावर लावता येईल का याचा विचार करून डीप स्टेट काम करते आणि राहुल गांधींना पुढे करताय. व्यवस्थेवर विश्वास ठेवायचा नाहीये, असंतोष निर्माण करायचा आहे, गोंधळ घालायचा आहे देशामध्ये. काय नेपाळ, बांगलादेश, अफगाणिस्तान, पाकिस्तान, श्रीलंका, म्यानमार करून टाकायचं आहे भारताचं सुद्धा. <laughs> बहुत आए और बहुत चले गए, होत नसतं ते. मी तुम्हाला सांगतोय ते चोरी या विषयावर. सगळ्यात माझा आक्षेप आहे तो पंडित या शब्दावरचा. जवाहरलाल नेहरू पंडित कसे झाले? आता पंडित हा जो शब्द आहे ना तो ब्राह्मणांच्यासाठी वापरला जातो. उत्तर प्रदेशात पंडित आहे असं म्हटलं जातं, उत्तर भारतातच पंडित आहे असा शब्द उच्चारला जातो. म्हणजे जे ब्राह्मण असतात त्याला पंडित म्हणतात. तर जवाहरलाल नेहरू हे मूळचे कौल, त्यांच्या घराण्याचा इतिहास सांगणारा एक स्वतंत्र व्हिडिओ मी केलेला आहे, वाटल्यास तो पुन्हा द्यायला हरकत नाही. जवाहरलाल नेहरू हे मूळचे कौल, म्हणजे दिल्लीच्या फारुख सियार नावाच्या बादशहानं यांच्या काय ग्रँड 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 फादरला, कितीतरी ग्रँड फादरला दिल्लीत आणलं एक पुस्तक लिहिल्याबद्दल काश्मीरवरचं, आणि दिल्लीत ठेवलं एका नहरच्या बाजूला. त्या नहरच्या बाजूला राहणारे ते नेहरू असे झाले. म्हणजे पहिलं कौल आडनाव सोडलं, काश्मीरी पंडित आहे, काश्मीरी ब्राह्मण पंडित, आणि ते कौल आडनाव सोडलं आणि नेहरू आडनाव घेतलं. सरनेम चोर, दिल्ली छोड असं म्हणायचं का मग? जान बाबा तुम्ही तुमच्या काश्मीरला जा ना, काश्मीरला, काश्मीरमध्ये जाऊन राहा. तिथं नाही राहिले, हे दिल्लीत येऊन राहिले. मग दिल्लीतून काही जण अलाहाबादला गेले. बर, याच्या आधी नेहरूंच्या, मोतीलाल नेहरूंच्याही आधी या सगळ्या खानदानांनी कुठल्या ना कुठल्या राजे रजवाड्यांच्या पदरी नोकऱ्या केलेल्या आहेत. त्याची सविस्तर हकीकत मी वेगळ्या व्हिडिओ सांगतो, आणि ती माझी नाही, त्यांच्या दरबारी पत्रकारांना पुस्तक लिहून छापलेली कहाणी मी तुम्हाला सांगणार आहे, माझी नाही. आता पहिलं म्हणजे नेहरू हे आडनाव घेतलं, कौल सोडलं. दुसरा शब्द तो पंडित शब्द लावून घेतला. पंडित म्हणजे ज्ञानी असा अर्थाने होतो, हुशार, ज्ञानी. पंडित म्हणजे ब्राह्मण, आणि ब्राह्मण असा असतो का? काही नेहरूंचे फोटो तुम्हाला बघण्यात येतील. म्हणजे नेहरू मांसाहार करणारे होते, नेहरू, जवाहरलाल नेहरू दारू पीत होते, जवाहरलाल नेहरू काय अनेक महिलांच्या, म्हणजे मी शब्द खूप जपून वापरतोय, अनेक ब्रिटिश महिलांच्या संपर्कात सिगरेटी ओढायचे, त्या स्विमिंग पूलवर बसायचे. हे सगळे फोटो आपण आपल्याकडे अवेलेबल आहेत, म्हणजे हा आरोप आपण करत नाहीयेत, हे अवेलेबल आहेत, दाखवतोय तुम्हाला मी. म्हणजे एक तर पंडित हे उपाधी चोरली, कारण त्यांचं नाव जवाहर होतं, पंडित जवाहरलाल नेहरू. काय आहे, ह्या उपाध्या लावण्याची इतकी सवय आहे ना की तुम्हाला सवयच लागून गेली. पंडित नेहरू आपण विसरलो, जवाहरलाल मोतीलाल नेहरू, JM Nehru हे त्यांचं नाव आहे. आपण सहज म्हणतो पंडित नेहरू. ही पंडित उपाधी कोण दिली, कधी दिली? जशी ती राष्ट्रपिता उपाधी दिली गेली ना, राष्ट्रपिता, ती माझ्या मातृभूमीला, आम्ही या देशाला आई मानतो, या आईचा बाप कोण असू शकतो, या आईचा नवरा कोण असू शकतो? म्हणजे राष्ट्रपिता म्हणजे आमची आई, आमचा देश, राष्ट्रपिता म्हणजे आईचा नवरा, सोपं आहे ना.
तर हे कसं असू शकतं? म्हणजे जशी राष्ट्रपिता ही उपाधी उगाचच लावून घेतली, म्हणजे महात्मा याबद्दल ठीक आहे आणि महात्मा या शब्दाबद्दल माझं मत नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मत काय होतं ते वेगळेपणाने सांगता येईल, सांगतो. गांधी महात्मा आहेत का या प्रश्नाचा मला वीट येत आहे. याची कारणे दोन आहेत. एक, मी सर्वच महात्म्यांचा द्वेष्टा आहे आणि एक जात सर्व महात्म्यांना निकालात काढावे असे माझे मत आहे. त्यांचे अस्तित्व हा कोणत्याही राष्ट्राला शाप आहे, कारण ते बुद्धी आणि बुद्धिवाद याच्या जागी अंधश्रद्धेची प्रतिष्ठापना करू पाहतात. दुसरे म्हणजे महात्मा या शब्दाचा नक्की अर्थ लोक काय करतात हे मला माहीत नाही आणि म्हणून या प्रश्नाचे उत्तर देणे अशक्य आहे. सामान्य माणूस काही एक चांगले न करता जर असामान्य म्हणजे विचित्र तऱ्हेने वागू लागला तर तेवढ्याच कारणामुळे तो संत बनतो, महात्मा बनतो, दृष्टा बनतो. सुटाबुटाचा किंवा कोट धोत्राचा साधा पोशाख करा, तुमच्याकडे लोक ढुंकूनही पाहणार नाहीत. पण तेच दिगंबर बना, जटा वाढवा, गटारातले पाणी प्या, लोक तुमच्या पायावर लोळण घेऊ लागतील. मग हिंदुस्थानात गांधी महात्मा बनले यात काय नवल? दुसऱ्या कोणत्याही देशात अशा महात्म्यांना दुस्सह दिवाणा म्हणून लोकांनी त्यांची रेवडी उडवली असती. आता हे आंबेडकरांचं मत ऐकून घेतल्यानंतर आपल्याला काय वाटतं? म्हणजे महात्मा ही उपाधी कोण लावली, राष्ट्रपिता ही उपाधी कोण लावली, पंडित ही उपाधी कोण लावली, नेहरू हे आडनाव कोण घेतलं, कशाचा कशाला पत्ता नाही. अहो, राहुल गांधींचे वडील राजीव गांधी, राजीव गांधीच्या आई इंदिरा गांधी, राजीव गांधीचे वडील कोण? फिरोज शहा. ते गांधी कधी झाले? त्यांना गांधी आडनाव कधी मिळालं? कुणी काय कुणी काय सांगतं? मी ते मुस्लिम होते असा दावा करणार नाही, असा दावा करणार नाही. पण कुणी म्हणतं ते घँडी होते, कुणी म्हणतं काय होतं, काय आडनावात चर्चा आहे. हे गांधी आडनाव का घेतलं? या गांधी आडनाव घेण्यामागचं कारण काय? ज्यांनी नेहरू हे आडनाव दुसऱ्याचं घेतलं, ज्यांनी गांधी हे आडनाव दुसऱ्याचं घेतलं आणि ते आडनाव मोहनदास करमचंद गांधी यांच्याशी जोडलं जावं यासाठी घेतलं. त्याच्याही पलीकडं राहुल गांधींची आई अँटोनियो मायनो, त्यांना सोनिया गांधी केलं गेलं, राजीव गांधींशी लग्न केलं की. म्हणजे एकूणच काय तर त्या गांधी या आडनावाची एवढी आवश्यकता होती, एवढी आवश्यकता होती की बस. आणि वोट चोरी ही तर सवय या घराण्याची जुनी आहे. आठवतंय देशाचा पंतप्रधान कोण व्हावा किंवा काँग्रेसचा अध्यक्ष कोण व्हावा, प्रमुख कोण व्हावा, यावेळेला ज्या ज्या वेळेला मतदान झालंय त्यावेळेला नेहरू हे राज ठाकरेंसारखे एकमताने आलेले आहेत. आता राज ठाकरेंच्याकडे एकही मत शिल्लक नाही, सोडून द्या, पण एकच आमदार यायचा राज ठाकरेंचा. तसा नेहरूंना फक्त नेहरूंचंच मत पडायचं.
स्थिती अशी होती की पटेल अग्रक्रमाने ठरले होते. पटेलांना टाळलं गेलं, बाकीच्यांना टाळलं गेलं, नेहरूंना पुढे केलं गेलं. म्हणजे खरे वोट चोर कोण? नेहरू. बरं, एवढ्यावर काम भागतं का? वोट चोरीची परंपरा पुढे यांच्याकडे पण कायम आहे, म्हणजे यांच्या घरात कायम आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना निवडून येता येऊ नये म्हणून बाद केलेल्या मतांची संख्या किती होती? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर किती मतांनी पडलेले होते? अंदाज आहे? नाही ना? मग बाबासाहेब आंबेडकरांची मतं चोरणारे कोण होते? उगाच उगाच नाही हो, वोट चोर गद्दी छोड हे वाक्य मनात येत. या सगळ्या चोरीच्या सवयी यांना आहेत. अहो एवढंच काय, एवढंच नाही, ह्याच्या पुढचं सांगतो. वोट चोरीची कन्सेप्ट यांच्या वडिलांनी मांडली होती, मतपत्रिकेवरचं मतदान गडबड आहे असं सांगून राजीव गांधींनी. तो व्हिडिओ ऐकू, ऐका.
क्या है? बीजेपी के पिछले पार्लियामेंट में, लोकसभा में 86 सीट आई. उनकी 86 सीट जीतने की ताकत तो आज तक नहीं बनी. उनका वोट मुश्किल से 8% था, बढ़ के 12% हो. 8% पे 2 सीट मिली, 12 पे उन्हें 86 सीट मिल गई. ये तो हिसाब जुड़ता नहीं, गणित बनता नहीं. नहीं तो इस हिसाब से तो कांग्रेस को 500 की 500 सीट जीतते हैं. तो कुछ गड़बड़ है. गड़बड़ ये है.
म्हणजे आम्हाला परत हे EVM वर EVM पाहिजे, हे नको. म्हणजे पिता सांगत होता मतपत्रिकेवर वोट चोरी होते, पोरग सांगतंय EVM वर चोरी होते. म्हणजे यांच्या हातून सत्ता गेली की चोरी होते, आणि यांनी चोरी केली तर काहीच नाही. हे चौकीदार चोर आहे म्हणणार, भागतं काम, काही फरक पडत नाही यांना. हे तुम्ही राहुल गांधींची वाक्य बघा, चौकीदार चोर है, मोदी सारे चोर क्यों होते हैं, वोट चोर गद्दी छोड. आणि आई म्हणाली होती काय कसला मौत का सौदागर. येते लक्षात? काहीही करायचं आणि बोलायला लावायचं हे यांचं धोरण आहे, आणि याच धोरणात या सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत. 1980ला सोनिया गांधींनी या देशाच्या मतदार यादीमध्ये नोंदणी करून मतदान केलेलं होतं, आठवत आहे? 1980ला. त्यावेळेला सोनिया गांधी या देशाच्या नागरिक होत्या का? नव्हत्या. देशाचं नागरिकत्व सोनिया गांधींना कधी मिळालं त्याचा विचार करा. म्हणजे यांना ही सवय आहे चोरी करण्याची, घेण्याची. आणि बाकी अजून एक मुद्दा, मतदान चोरलं, नाव चोरलं, अहो जात चोरली.
Rahul Gandhi स्वतःला दत्तात्रय गोत्री ब्राह्मण म्हणून घेतात. दत्तात्रय गोत्री, सगळे कौतुक करतात त्यांचं. मला सांगा, हे दत्तात्रय गोत्र नेहरूंचं असू शकेल, ते कौल असल्यामुळं, काश्मीरी पंडित असल्यामुळं. काश्मीरी पंडितांच्या घरची मुलगी फिरोज शहाच्या घरी गेल्यावर हे फारशी व्हायला पाहिजे. आईची जात लागते का? नाही. बापाची जात लागते. मग पित्याची जात कोणती होती? मी मुस्लिम म्हणत नाहीये, पारशी होती. मग फिरोज शहांची जात यांना लागायला हवी होती ना? स्वतःला दत्तात्रय गोत्री ब्राह्मण कसे म्हणून घेतात? जात चोरायची, जाणवं चोरायचं, मतं चोरायची आणि चोरीचा आरोप दुसऱ्यावर करायचा. खरे चोर कोण याचा विचार तुम्ही करा. आणि आता मोहीम राबवली पाहिजे, मोहीम. स्पेक्ट्रम चोर भारत छोड, कोयला चोर भारत छोड, हेराल्ड चोर भारत छोड, है ना? एवढ्या सगळ्या चोरांनी या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत, एवढंच मला सांगायचं आहे. जाता जाता अजून एक चोरी सांगतो. या देशाचे भूतपूर्व पंतप्रधान PV Narasimha Rao वारले आणि देशाच्या नियमाप्रमाणे दिवंगत पंतप्रधानांची जागा दिल्लीत अंत्यसंस्कारासाठी निश्चित केलेली असते आणि त्यांचं एक स्मारक उभं केलं जातं. सोनिया गांधींच्या राज्यात PV नरसिंहरावांच्या अंत्यसंस्काराची जागा देखील चोरली गेली, स्मारकाची जागा चोरली गेली आणि आपल्याच पक्षाच्या पंतप्रधानांचा अंत्यसंस्कार दिल्लीत होऊ दिला नाही. एवढी यांची क्रूर मानसिकता लक्षात ठेवा. खरे चोर कोण आहेत ते. नमस्कार.